सप्ताहाचा द्वितीय दिवस आहे. द्वितीय कीर्तन पुष्प श्री महारुद्रांच्या चरणी, पंढरीनाथाच्या चरणी, छत्रपती शिवप्रभूंच्या चरणावर आपण समर्पण करत आहोत. आणि संप्रदायाच्या नियमानुसार आजचा अभंग तुकोबारायांनी जरी मागणी केलेली असली तरी सुद्धा ती मागणी संत सहवासाची आहे, संत संगतीची आहे. आणि एकंदरीत संप्रदायामध्ये, संत वाङ्मयामध्ये अनेक विषयांना स्पर्श आमच्या संतांनी केलाय. मग ते ग्रंथाचं महात्म्य आहे, मग ते नामाचं महात्म्य आहे, संगतीचं महात्म्य आहे, शब्दांचं महात्म्य आहे आणि या सगळ्यामध्ये संत संगतीचं महात्म्य सांगणारा गोड असा चार चरणांचा तुकोबारायांचा हा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय, अणुरणीय थोकडा तुका आकाशा एवढा, तुका झाला असे कळस बहिणाबाई ज्यांच्याविषयी म्हणतात, भजन करा सावकाश, अशा कळश स्थानावर विराजमान असणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय देहूमध्ये जन्माला आले, पण त्यांचा देहू त्या देहूमध्ये कधी रमला नाही. तो सदेहू वैकुंठाला गेले तुकोबाराय, गेला तो विमानी बैसोनिया. इतका अधिकार धन्य तुकोबा समर्थ जेणे केला हा पुरुषार्थ, अशा चारही पुरुषार्थांची प्राप्ती करणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय, वैराग्य राग रसिक भक्तीचे मूर्तिमंत पुतळे असलेले आणि सगळ्या जगाला सुलभ अशी भक्ती करून त्या भक्तीला शक्तीची जोड दिल्यानंतर एका शककर्ता राजाचं निर्माण सुद्धा करणारे आणि त्यांच्या गुरुस्थानी स्वतःला स्थानापन्न करणारे असे संतश्रेष्ठ श्री तुकोबाराय यांचा हा चार चरणांचा गोड असा अभंग आहे. महाराष्ट्रातली जी भूमी आहे आणि ज्या भूमीवर आम्ही आत्ता सध्या विराजमान आहोत, ही भूमी संतांची आहे, परमपवित्र आहे, पावन आहे, वीरांची आहे, शूरांची आहे, आपण सगळे जाणता. देवभूमी आहे. इथं कुरुक्षेत्रावर याच देवभूमीवरती याच भरतवर्षामध्ये भगवान गोपालकृष्णांनी कर्तव्य परान्मुख झालेल्या अर्जुनाला कर्तव्य प्रवृत्त केलं. इथे भारतभूमीचं काळीज अध्यात्म बनून गेलं. इथल्या माणसाच्या जीवित्वाचा, त्याच्या कर्तव्याचा, कर्माचा सगळ्याचा ओघ जातो कुठे तर अध्यात्माकडे. म्हणून बघा ना, आज झी टॉकीज असू दे, झी मराठी असू दे, अजून शेमारू मराठी असू दे, अजून कुठली प्रसार माध्यम असू दे, यूट्यूब चॅनल उघडा, कीर्तना व्यतिरिक्त दुसरं काही फार दिसत नाही. वेड लागलं आम्हाला या कीर्तन भक्तीचं. आणि असाच महाराष्ट्रामध्ये कीर्तनाचा रंग दिवसेंदिवस वाढावा, ही लहान मंडळी पुढच्या पिढ्या यांच्या उज्ज्वल असाव्यात, ही परंपरा घालून देणारे आमचे संत. 750 वर्षापूर्वीची परंपरा माऊलींनी इथे घातली, इथे भक्तीचा पाया रोवला आणि 750 वर्षानंतर सुद्धा या संतांचे आम्ही गोडवे गातो. म्हणूनच अशा संतांचं तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये किती स्थान आहे हे सांगणारा तुकोबारायांचा हा अभंग आहे. मानवी जीवन हे कृतार्थतेच्या दिशेने वाटचाल करणारं असावं, परिपूर्णतेच्या दिशेने असावं बरं का.
सध्या आम्ही ऊर्ध्वगामी प्रवास होण्याच्या ऐवजी अधोगामी प्रवास करतोय की काय, असा प्रश्न आपल्यालाच पडावा. आजूबाजूचा समाज जर आपण पाहिला, किंबहुना आपल्यापासूनच जर आपण सुरुवात केली तर प्रचंड टेन्शन आहे प्रत्येकाला, मानसिक ताण आहे, तणाव आहे, मराठीत सांगायचं तर फ्रस्ट्रेशन आहे. 2 वर्षाचं पोरगं सुद्धा टेन्शनमध्ये, त्याच्या हातात मोबाईल देऊ नका बघा, ते आकांड तांडव करतं, घोर डोक्यावर घेतं, सगळीकडे ताण आहे. सध्या सगळ्या जगाची भूक काय आहे हो? सगळ्या जगाची भूक आहे सुख, संपत्ती, पैसा, ऐश्वर, सगळं मिळावं, पण समाधान नावाची श्रीमंती प्रापंचिक मनुष्याला मिळाली पाहिजे. यासाठी ज्यांचं अंतःकरण कळवळलं ते संत आहेत. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, म्हणून देवच प्रत्येक कुळात जन्माला आले, संतांच्या रूपाने अवतीर्ण झाले. संतांची वचनं 350-400 शेकडो वर्षानंतर सुद्धा आज तुमच्या माझ्या कीर्तनामध्ये तुकोबरायांच्या अभंगाशिवाय आपलं कीर्तन परिपूर्ण होऊ शकत नाही, माऊलींच्या ओवीशिवाय आपलं कीर्तन नाही, नाथभागवतातल्या ओवीशिवाय आपलं कीर्तन परिपूर्ण होऊ शकत नाही. एवढं भक्तीचं दान तुम्हाला मला संतांनी दिलं, सोपं करून दिलं की ज्या काळामध्ये ही ज्ञानेश्वरी महाराष्ट्राला पचेना म्हणून नाथांनी ज्ञानेश्वरीचं पुनरुज्जीवन करावं, प्रतिशुद्ध स्वरूपामध्ये तुमच्या माझ्यासमोर ज्ञानेश्वरी द्यावी. नामदेवांचा शतकोटी अभंग रचनेचा संकल्प तुकोबाराय पूर्ण करतात आणि मग नामदेवे केले स्वप्ना माझी जागे सवे पांडुरंगे घेऊन या. नामदेव महाराजांनी मला स्वप्नात येऊन दर्शन द्यावं, दृष्टांत द्यावा आणि मग पांडुरंगा तू माझ्याकडून हा अभंग संकल्प परिपूर्ण करून घेतलास, मी तो हमाल भारवाही असं म्हणणारे तुकोबाराय आणि स्वतःला एकदम गौणत्व देणारे तुकोबाराय. तुका म्हणे मज बोलवी तो देव अर्थ भाव गुह्य तोची जाणे म्हणाले. सगळं तो जाणतो, हे सगळं माझ्याकडून भगवंतांनी करून घेतलं. असा भगवंताला सगळ्या कर्तव्याचा, सगळ्या कर्तृत्वाचं श्रेय देणारे आमचे संत. आणि मग त्याच मांदियाळीमध्ये जगद्गुरु पदाला विराजमान होणारे तुकोबाराय स्वतःचा प्रपंच पाहिला तर आपल्याला माहिती 18 विश्व दारिद्र्य घरात. लोकांनी वेड्यात काढावं तुकोबरायांना, पण पांडुरंगासमोर उभे राहायचे, म्हणायचे देवा मला तुझं वेड लागलंय का रे? हो, जगाने वेड्यात काढलं तरी चालेल, कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. मला माझं हित कळतं आणि ते हित जगाचं व्हावं याकरता माझं हृदय करचळतं. आज तुम्ही आम्ही सर्व मंडळी कशा करता इथं आलो या धर्ममंडपामध्ये? 1.5-2 तासाचं कीर्तन आहे आपलं, पण या कीर्तन भक्तीमध्ये सगळे महत्वाचे व्याप ताप सोडून आता बऱ्यापैकी निम्म्यापेक्षा जास्त मंडळी उभ्यानी कीर्तन ऐकतायत. जिथं जमेल तसं बसायला हरकत नाही काही बरं का, जसं शक्य असेल तसं, पण सर्वांगाचे कान करून आपण कीर्तनामध्ये राहणार आहे.
जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा संतांच्या घरची. 1.5-2 तासाच्या कीर्तनात कीर्तनकारासह श्रोत्यांच्यासह सगळ्यांची जबाबदारी आहे की कीर्तनाची फलश्रुती काय, तुमच्या माझ्या हृदयामध्ये भगवंत विराजमान झाला पाहिजे.
भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याचा युक्ती विवराव्या, युक्ती विवराव्या. सगुण चरित्रे परम पवित्रे, सगुण चरित्रे परम पवित्रे, सादर वर्णावी सजन वृंदे मनोभावे आदि वंदावी, आदि वंदावी. जेणे करोनी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची, ऐसी कीर्तन यादा आहे संतांच्या घरची, संतांच्या घरची. सगुण चरित्रे परम पवित्रे, सगुण चरित्रे परम पवित्रे, सादर वर्णावी सजन वृंदे मनोभावे आदि वंदावी,
सगुण चरित्रे परमपवित्रे, टाळ्या वाजवा ना जोरदार. सादर वर्णावी. कीर्तनाची मर्यादा जी संतांनी घालून दिली त्या मर्यादेमध्ये कीर्तन सेवा आपली घडावी. मग श्रोत्याची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे, वक्त्याचीही तेवढीच जबाबदारी आहे. किती बोलावं, काय बोलावं, कुठे थांबावं हे ज्याला कळलं तो उत्तम वक्ता, असं प्राचार्य शिवाजीराव भोसले म्हणायचे. कुठं थांबावं हे कळलं पाहिजे, तो उत्तम वक्ता असतो. आणि आपण सगळे बहुश्रुत आहात, अनेकांचं अनेक प्रकारचं श्रवण आपण करता, बहुश्रुतता यावरून सिद्ध होते. आता 20 वर्षाची परंपरा या सप्ताहाला आहे आणि आपण सर्व इथेच नाही तर अनेक ठिकाणी आता यूट्यूबचं माध्यम आहे, कुठलेही महाराष्ट्रातले कीर्तनकार घरी बसून आपण यूट्यूबच्या माध्यमातून ऐकताय. एवढंच नाही, कीर्तनकारांना बोलवताना आधी परीक्षा घेतली जाते यूट्यूबलाच.
बोलवायचं की नाही? 30 मिनिटाच्या रीलवर काही जण आपण ठरतं ना की कीर्तनाला बोलवायचं की नाही, पण आपण गुणीजन आहात. मी मंडळाला यासाठी धन्यवाद देते की इथं गाण्यासाठी जी मंडळी आहेत ना त्याच्यावरून आपल्या सगळ्यांचं कीर्तनाप्रतीचं काय प्रेम आहे हे मी ओळखू शकते. मला काय म्हणायचं नेमकं ते आपण ओळखलंय, आपल्याला कळलंय. सुज्ञास अधिक सांगणे न लगे या न्यायाने सुज्ञ आहात, सुजाण आहात. संतांच्या या परमपवित्र भूमीमध्ये आपल्या माध्यमातनं, आपल्या मुखातनं कीर्तनामध्ये फक्त नाम साधना घडावी. सदा नाम घोष करू हरिकथा, तेणे सदा चित्ता समाधान. मी म्हटलं सध्या सगाची सगळी धावपळ आम्हाला सुखप्राप्ती करताय. सुख मिळेल, सगळं ऐश्वर मिळेल, घरामध्ये सगळं असेल, sofa set, dining set, kitchen set, पण माणूस कायम अपसेट असेल तर त्याला काही उपयोग नाही, कायम अपसेट. मग आता ज्याच्याकडे त्याच्याकडे बघा ना चेहरे, म्हणजे मी इथलं नाही सांगत, आपण सगळे छान टवटवीत चेहऱ्यांनी बसलाय, तुमचं ठीक आहे, पण काहींचे चेहरे बघताना आम्हाला असं वाटतं की कळवण्यास अत्यंत वाईट वाटत आहे की असा चेहरा समोर दिसला तर आम्हाला मूड लागेल का, कीर्तनाला बरं वाटेल का, सांगा बरं. उत्सवी सृष्टीमध्ये भगवंतांनी आम्हाला जन्म दिलाय आणि त्या उत्सवी सृष्टीमध्ये कीर्तनामध्ये भगवंत समाधीत उभा असतो म्हणाले. समाधी लावून कीर्तनात भगवंत उभा असतो. कीर्तनाच्या सुखे सुखी होय देव पंढरीचा राव उभा असे. म्हणून त्याला काय आवडतं? त्याला त्याचं कीर्तन आवडतं. कीर्तनामध्ये त्याच्या चरित्राचं गायन त्याला आवडतं. म्हणून 1.5-2 तास आपल्याला आवडतं ते आपण करायचं नाही, त्याला जे आवडतं ते आपल्याकडून घडावं, ही कीर्तनाची या गादीची अपेक्षा आहे. त्यामुळं मी नेहमी असं सांगते, कीर्तनकार महाराष्ट्रात लाखो आहेत, येतील जातील, पण या गादीवर आपलं अखंड व अनादी काळापासून चालत आलेली ही गादी नारदांची आहे. देवर्षी नारदांनी या गादीवर उभं राहून भक्तीचा प्रसार करावा, प्रचार करावा. नामदेव महाराजांनी, तुकोबरायांनी, समर्थांपर्यंत सगळ्यांनी ही कीर्तन सेवा समाजाच्या कानी कपाळी ओरडून सांगावं की बाबा रे, सगळ्यांनी स्वतःचं कल्याण करून घ्या. सकलांच्या पाया माझा दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. स्वतःच्या दंडवत घालून संतांनी जगाच्या चित्तशुद्धीची कामना केली. बरं का, काय केलं? दंडवत घातलं, दादागिरी नाही केली. आमचं उलट आहे, आम्ही दंडवत नाही घालत, आम्ही दादागिरी करतो. संतांनी दादागिरी कुठेच नाही केली. उलट दुसऱ्याच्या हृदयाचं दुःख बघून ज्यांचं हृदय वितळलं ते संत, म्हणून लोण्याची उपमा सुद्धा दिली तरी ती कमी ठरली. लोण्याला ताप दिला तर लोणी वितळतं, पण संतांचं हृदय दुसऱ्याच्या हृदयाच्या होणाऱ्या तापाने वितळतं, म्हणून ते श्रेष्ठ आहेत. 750 वर्षानंतर माऊलींची एक ओवी जरी वाचली तरी जीवनाचा उद्धार होतो. हे जर सार आहे ज्ञानेश्वरीचं, हे गमक आहे, एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली,
माझी योग्याची माऊली,
ज्ञानराज माझी योग्यांची भावार्थ दीपिका भाव जाणला माऊलींनी, भाव जाणला आणि महाराष्ट्र सारस्वतांनी महाराष्ट्र संस्कृतीच्या गाभाऱ्यामध्ये ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी समाजाने बसवली. श्रोते हो, जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकोबारायांची गाथा असू दे, जी आमचा माथा सुधरवण्याचं काम वेळोवेळी करते. एका हरिपाठासाठी ज्ञानोबांचे 1000 वेळा पाय धरले तरी ते कमी ठरतील, एवढे उपकार आहेत, एवढे ऋण आहेत हरिपाठाचे माऊलींच्या. हरी हरी मंत्र किती सोपा देऊन ठेवला. पूर्ण हरिपाठामध्ये 108 वेळा हरिनामाचा उच्चार आलाय. बघा, घरी जाऊन बघा, आता इथं बघू नका. 108 वेळा ज्ञानोबांनी हरिपाठात हरी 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 उच्चार करून घेतला. किती सोपं आहे भगवंताच्या जवळ जायला. म्हणाले एवढं क्वालिफिकेशन पुरतं गरज नाही. येथ मनाचा मारू न करिता, इंद्रिया दुःख न देता, येथे मोक्ष असे आयता श्रवणाची माझी. येथे आयता मोक्ष कीर्तन भक्तीमध्ये तुम्हाला मला इतका सोपा करून दिला. मग इतक्या सहजतेने तुमच्या माझ्या जीवनाचा उत्थानाचा पूर्णत्वाचा मार्ग जर आम्हाला संत सांगतायत तर बस आमचं कर्तव्य काय आहे, त्या मार्गावरून चालणं आणि तुमचं माझं जीवन अशा परिस्थितीला नेऊन पोहोचवणं की त्याला सुप्रीम क्वालिटी म्हणतो आपण मराठीत, बरं का, सुप्रीम, त्याच्यापेक्षा सर्वोच्च काहीच असू शकत नाही. आणि सर्वोच्च काय आहे तर या धर्तीवर आजपर्यंत तुम्ही आम्ही कधीही न पाहिलेलं अमृत काय आहे सर्वोच्च. म्हणून उपमा तुकोबारायांची ही निवडली या अभंगामध्ये. सर्वोच्च काय असेल, देवदेवतांच्या मध्ये समुद्रमंथन झालं, ते कशासाठी झालं, काय प्राप्त व्हावं, अमरपद प्राप्त व्हावं देवांना, दैत्यांचा सततचा होणारा त्रास संपावा आणि अमरपदाची प्राप्ती व्हावी याकरता तो मेरू पर्वत त्याचा रवी झाला, वासुकीचा दोर झाला तो मंदराचल पर्वत. आणि मग देवदैत्यांमध्ये समुद्रमंथन झालं आणि त्या समुद्रमंथनामधून एक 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 अशी 14 रत्न बाहेर निघतात आणि मग अमृत प्राशन करण्याकरता जी देवांची नाही दैत्यांची धडपड होती त्यामध्ये देवतांना अमृत प्राप्त होतं. सर्वोच्च जर काय असेल तर अमृत आहे.
मग जीवनातलं प्राप्त काय करायचं? सर्वोच्च प्राप्त करायचं. आमची धडपड सगळ्यात श्रेष्ठ दर्जाचं जे काही असेल, चांगल्यात चांगलं जे काही असेल ते प्राप्त करण्यासाठी आहे आणि त्याकरता देवानी दिलेला हा नरदेह. नरदेह माध्यम खलु धर्म साधनम, खलु धर्मच नाही खरू सर्व साधनम म्हटलं तरी चालेल. सगळ्याचं साधन असलेला हा नरदेह भगवंतांनी तुमच्या माझ्याकरता दिला. कशा करता? तर आमचं जीवन पूर्णत्वाच्या दिशेने प्रवास करावं. जीव अपूर्ण आहे, त्याला पूर्ण होण्याची धडपड आहे आणि पूर्णत्वाच्या दिशेने जर प्रवास करायचा असेल तर म्हणाले आमचं जीवन अमृतासारखं असावं. आम्हाला अमृत माहिती आहे का? पृथ्वी तलावरच्या मानव प्राण्याला अमृत माहिती नाही, अमृत तुल्य माहिती आहे. पितो ना आपण अमृततुल्य काहींचं अमृत अजून वेगळं असतं, ते रोज संध्याकाळी सरकार मान्य होतात. यापेक्षा मला स्पष्ट नाही बोलतायत, आपण सगळे जाणता. पण तुकोबारायांनी या अभंगामध्ये ज्या अमृताची संकल्पना व्यक्त केली ते अमृत नेमकं काय आहे, ती अमृताची वेल म्हणजे नेमकं काय आहे, ते अमृताचं बीज म्हणजे नेमकं काय आहे आणि अमृताचं फळ म्हणजे नेमकं काय आहे, याचा विस्तार तुकोबाराय करतात प्रथम चरणापासून. अमृताची फळे अमृताची वेली, तेच पुढे चाली बीजाची ही. ऐसी यांचा संग देई नारायणा ओलावा वचना जयाचिया. अमृतासारखं जीवन तुमचं माझं असावं हे संतांना वाटलं, महापुरुषांना वाटलं. आणि म्हणून या देशामध्ये, या मातीमध्ये असा एक वीरोत्तम नरोत्तम जन्माला आला, ज्याचं नाव लहानपणीचं नरेंद्र होतं, मोठे झाल्यावर स्वामी विवेकानंद म्हणून जगाला ज्ञात झाले आणि जगाने त्यांचा गौरव करताना योद्धा संन्यासी असा केला. योद्धा कधी संन्यासी नसतो आणि संन्यासी कधी योद्धा नसतो. पण हे एकमेव असं चरित्र होतं की जे योद्धा संन्यासी होतं. ज्या काळामध्ये ख्रिस्ती मिशनऱ्यांचा प्रसार प्रचार भारताच्या भूमीमध्ये होत होता आणि भारतामध्ये सगळ्या जनतेला उल्लेखून ही ख्रिस्ती मिशनरी लोक आपल्या समाजाला उद्देशून सांगत होते की तुम्ही पापी आहात, तुम्ही येशूला शरण जा म्हणाले, तुम्ही पापी आहात. पण स्वामी विवेकानंदांसारखा दृष्टा ज्यावेळी उभा राहतो त्यावेळी जगातल्या तमाम बांधवांना, तरुण पिढीला आणि सबंध देशाला उल्लेखून एक वाक्य उद्धृत करतात की तुम्ही पापी नाही, तुम्ही अमृताचे पुत्र आहात, अमृतस्य पुत्र आहात. उत्तिष्ठ जाग्रत प्राप्य वरान्निबोधत, हे उपनिषदांचं तत्वज्ञान स्वामीजी जगात मांडतात की आता उठा, जागे व्हा. आणि संतांनी तुमच्या माझ्या मनामध्ये, मनगटामध्ये आणि मेंदूमध्ये सतत जागते पण ठेवलं. का हो, आम्ही झोपलोय का? म्हणले देहाची जरी झोप नसली तरी मनाची झोपच आहे. आत्ता सुद्धा सगळे जागे आहेत का?
कुणाला माहिती आपण कीर्तनात बसलोय की नाही हेही सुद्धा कुणाला कळत नाही. नक्की कुणाच्या कीर्तनात आपण बसलोय हेही 2 तास कळत नाही. अशी डुलकी मस्त लागते काही जणांना. इथलं सांगत नाही, सगळे जागे आहात आपण, छानपणे ऐकताय, श्रवण करताय, एवढी गर्दी आहे, पण तरी सुद्धा इथे सर्वांगाचं कान करून श्रवण करण्याची पात्रता तेव्हाच येते जेव्हा मन आमचं इथं स्थिर होईल. आणि हे मन मजबूत करण्याचं काम वारंवार आमच्या संतांनी केले. ज्या संतांनी जगाकडून मिळणारा सगळा अन्याय अत्याचाराचा घाव सहन केला, तुका म्हणे तोची संत सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात.
तुका म्हणे तोची संत सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात.
तुका म्हणे तोची संत जगानी दिलेल्या सगळ्या अवहेलना हसत हसत सहन केल्या आणि काय केलं? विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, अवघेची जहले देह ब्रह्म. सगळं पचवलं, सगळं दुःख यातना सहन केल्या, स्वतःचा प्रपंच एक वेळ बाजूला ठेवला, पण तुम्हाला मला अमृतासारखं जगता यावं, सर्वोच्च जीवनाचा प्रवास करता यावा, यासाठी तुम्हाला मला मार्ग दाखवला. मार्ग दावूनी गेले आधी दयानिधी संत ते, तेणेची पंथे चालो जाता. बस म्हणाले त्या मार्गावरून चाला. डोळे झाकून जरी आम्ही चाललो ना तरी आमच्या योग्य त्या गंतव्यावर किंवा योग्य ध्येयापर्यंत आम्ही पोहोचणार हे निसंशय खरं आहे. त्यामुळे अशा संतांच्या मालिकेतले परमपूजनीय प्रतस्मरणीय संतश्रेष्ठ तुकोबाराय. काय होता प्रपंच महाराजांचा, काय असतं अमृतासारखं जीवन बघा. जिजाई आईसाहेब महाराजांना विचारायच्या, धनी तुम्ही रोज त्या काळतोंड्याचं पाय पकडायला जातायसा, पर माझ्या संसाराची तिकडं धुळदाण झाली, त्याच्याकडे वैस बघा की. आणि महाराज आईसाहेबांना म्हणायचे, जिजे अगं ज्यानं चोच दिली ना तो चारा देणारच आहे, कशाला काळजी करते ग. बघा, सगळ्या चिंतांचं हरण करणारा चिंतामणी पांडुरंग परमात्मा भेटला होता ना, म्हणून चिंता नव्हती. आईसाहेबांना सांगायचे चिंता करू नको, सगळ्याचा जनक पिता मायबाप जगन्नाथ जर पांडुरंग परमात्मा असेल ना तर आता चिंता सोड. म्हणून 18 विश्व दारिद्र्य घरात, 18 विसे दारिद्र्य ही म्हण आहे खरी. इतकं प्रपंचिक दारिद्र्य असताना सुद्धा प्रपंचाला बाजूला ठेवून तुकोबाराय 8-8 15-15 दिवस बामनाथाचा डोंगर, आळंदी, पंढरपूर सगळीकडे फिरायचे. पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी अखंड स्मरण करायचे. काय मिळालो? प्रपंचात लक्ष नव्हतं, पण एखाद्या शेताची राखण करायला ज्यावेळी आमचे तुकोबाराय जायचे ना त्यावेळी तो मालक खुश व्हायचा. ऊसाच्या शेताची उत्तम राखण केली म्हणून ऊसाची मोळी तुकोबारायांच्या खांद्यावर दिली मालकाने. ऊसाची मोळी तुकोबारायांनी खांद्यावर घेतली आणि घराच्या दिशेने प्रवास करताना त्या रानापासून घरापर्यंत येईपर्यंत बरीच माणसं तुकोबारायांना भेटली. काहींनी ऊस मागून घेतला, काहींनी ऊस मागून घेतला.
सगळी संपली मुळी, सगळं रिकामं. दोन कांडकं ऊसाची शिल्लक राहिली. ती ऊसाची दोन कांडकं घेऊन तुकोबाराय घरी येतात. लक्ष नाही, पांडुरंग हरी वासुदेव हरी, एकच चित्त नामामध्ये. आणि असं करता करता घरात आल्यानंतर ऊसाचं एक कांडकं आपल्या लेकरांकडे दिलं खायला आणि ऊसाचं एक कांडकं दिलं आमच्या आईसाहेबांकडे, जिजाई आईसाहेबांकडे. बसले पांडुरंगासमोर. मी गातो नाचतो आनंदे, वेडा झालो मी तव छंदे, गोविंद गोविंद मना लागली या छंद. या एका छंदासाठी पांडुरंगाच्या समोर ध्यानावस्थेत बसावं. आमच्या जिजाई आईसाहेबांनी धावत यावं आणि ते ऊसाचं दांडकं तुकोबारायांच्या पाठीत मारावं. हा प्रपंच होता तुकोबारायांचा. महाराज म्हणतात, आवले मला ठाऊक आहे, मला दिल्याखेरीज तू एकटी ऊस खाणार नाही. हा प्रपंच आहे तुकोबारायांचा. म्हणून तर बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी या दुष्काळे पीडा केली, बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी ही दुर्दशा जनामध्ये. बरं झालं, जो संसार तापे तापला तोची परमार्थी भला, संसार तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. बस म्हणाले मला संसाराचे चटके मिळाले म्हणून मी देवा इथं टिकतो. आणि आपल्याही बाबतीत हेच आहे बरं का. संसारात जेव्हा चटके बसतात तेव्हा आम्हाला देव आठवतो. बरं, देव सुद्धा असा आठवतो, काही मंडळी जाता येता मारुतीच्या देवळात न जाता, आमची पोरं जास्त गणित इंग्रजीच्या पेपरलाच मारुती आठवतो आम्हाला, एरवी नाही आठवत नाही की. आणि जाताना सुद्धा असा नमस्कार करायचा, एवढं सुद्धा असा कुठला नमस्कार असतो मला कळत नाही. इतका दोन हस्तक आणि एक मस्तक, बस एवढा आमचा भारतीय अध्यात्मशास्त्रांनी सांगितलेला नमस्कार आहे. वंदन भक्ती, वाकायचंय, शरणागती पत्करायची आहे. जिथे वाकायला हवं तिथे वाकावं, हा संतांचा संदेश आहे. आमचं जीवन जर अमृताच्या दिशेने उत्थान करणार व्हावं असं वाटत असेल ना, तर प्रपंच दुःखमूळच आहे हे संतांनी वारंवार आम्हाला सांगितलं, ते मानावं. कारण संतांची वचनं अमृतासारखी आहेत. बघा, त्याला आपण वचनामृत म्हणतो. भगवंताची कथा अमृतासारखी आहे. काय काय अमृतासारखं आहे? भगवंताचं नाम अमृतासारखं आहे. किंबहुना अमृतापेक्षा सुद्धा गोड आहे.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
केशवा माझे केशवा,
पंढरी
काय करूया, काय करूया.
सांग पंढरी राया, सांग पंढरी राया,
काय करूयासी.
का रूप ध्यानासी नये तुझे, नये तुझे, सांग पंढरी राया, सांग पंढरी राया, काय करूयासी, काय करू. अमृतापेक्षा सुद्धा देवा तुझं नाम मधुर आहे. बघा काय काय अमृतासारखं आहे, काय काय अमृतापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि मग तुकोबाराय आम्हाला सांगतात, अमृताच्या वेलीला, अमृताची वेल असेल ना तर तिला जन्माला येणारं फळ सुद्धा अमृतासारखंच असतं. त्याच प्रकारच्या बीजाचा उत्तरोत्तर विकास पुढच्या काळात होत राहतो. म्हणून अमृताची फळे, अमृताची वेली तेची पुढे चाली बीजाची, त्याच अमृतमय बीजाचा विकास होत राहतो. महाराष्ट्राची परंपरा आहे. अशी अमृताची वेल ज्या घरामध्ये आहे त्या घरामध्ये कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयांचा हरिख वाटे देवा, अशी संतती जन्माला येत गेली. आणि मग नामदेव महाराजांचं पसायदान आम्हाला आठवतं. नामदेव महाराज अशा कुळांना आकल्प आयुष्य लाभावं असं भगवंताकडे मागणं सुद्धा मागतात.
अकल्पायुष्य व्हावे तया कुळा, अकल्पायुष्य व्हावे तया कुळा.
आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्पायुष्य व्हावे तया कुळा.
माझी आस कळा, माझी आस कळा, हरिच्या दास, हरिच्या दास.
कल्पने.